नमस्कार मित्रांनो, मराठी सिनेसृष्टीतील अभिनेता अंकुश चौधरी याला आपण सर्व ओळखतोच. अनेक चित्रपट, ते पण हिट चित्रपटांतून त्यांनी काम केलेलं आहे. उदाहरणार्थ ती सध्या काय करते, दुनियादारी, दगडी चाळ यासारख्या चित्रपटातून त्यांनी वेगवेगळ्या भूमिकांमधून प्रेक्षकांची भेट त्यांनी घेतली आहे. त्यांनी त्यांच्या कॉलेजमधलं प्रेम दीपा परब हिच्याशी लग्नगाठ बांधली. मात्र दीपा ही अंकुशचं पहिलं प्रेम नव्हती. आता कालच एकतीस जानेवारी रोजी त्यांचा वाढदिवस होता. त्यानिमित्ताने त्यांच्या पहिल्या प्रेमाबद्दल आपण जाणून घेणार आहोत. त्यांनी दिलेली सध्याची नवीनच इंटरव्ह्यूमध्ये ते म्हणाले, मी शाळेत होतो त्यावेळी यालाच प्रेम म्हणतात का हे देखील मला समजत नव्हतं. पण त्या दरम्यान मला शाळेतील एक मुलगी आवडायला लागली. जसं मित्रांमध्ये चालतं ना, तुला कोणती मुलगी आवडते, मला पण माझ्या मित्रांनी विचारलं की तुला कोणती मुलगी आवडते, तेव्हा आम्ही तिचं नाव सांगितलं. पुढे ते म्हणतात, ही गोष्ट पाचवी इयत्तेची आहे. त्यानंतर माझं आणि त्या मुलीचं बोलणं देखील बंद झालं. मी तिच्याशी बोलू शकलो नाही. पण काही वर्षानंतर तिचा अपघात झाला आणि त्यातच तिचं निधन झालं. ही गोष्ट माझ्या आयुष्यभर र लक्षात राहिली. माझं पहिलं प्रेम म्हणजे ते असं होतं, असं अंकुश चौधरी यांनी सांगितलं आहे. तर त्यानंतर त्यांनी कॉलेजमधील त्यांची प्रेमी दीपा परब हिच्याशी लग्न गाठ बांधलं. तर तुम्हाला अंकुश चौधरी हे कलाकार आवडतात का? कॉमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर त्यांचा कोणता चित्रपट तुम्हाला सर्वाधिक आवडतो ते देखील नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.